मित्रांनो, marathi लोकांमध्ये किंवा आपल्या marathi संस्कृतीमध्ये लग्नाला खूप महत्त्व आहे. वेगवेगळे विधी, वेगवेगळे होम हवन करून आपल्याकडे ही लग्न संस्कृती साजरी केली जाते आणि त्याप्रमाणे विधिवत लग्नपूजा, लग्न केलं जातं आणि त्यानंतरच नवजीवन सुरू होतं. आणि असंच नवजीवन कित्येक वर्षापूर्वी सुरू केलेले काही जण माझ्यासोबत आहेत. लग्नात 7 जे फेरे असतात त्याला 7 वचनं दिली जातात. कोणकोणती असतात ती वचनं?
ते आता आठवत नाही.
अरे
ते आता आठवत नाही म्हणजे ॲक्च्युली काय ते. पण
तरी एखादं वचन काय दिलं होतं? असं कसं हो? किती वाईट वाटेल माहितीये का टीव्हीवर बघून त्यांना, एवढी वचनं दिली आणि मला एक पण आठवत नाहीये. काय असतात बरं लग्नाची 7 वचनं?
नाही ते ये ना.
पत्नीला सुखी ठेवीन.
बरं, पण प्रत्येक पावलागणिक काय असतं? म्हणजे पहिलं पाऊल मग कुठलं वचन, दुसरं पाऊल मग कुठलं वचन?
नाही, तेवढं नाही माहिती.
पण तुम्हाला माहिती आहे की आपल्या हिंदू संस्कृतीत किंवा marathi संस्कृतीत सुद्धा 7 वचनं किंवा 7 पावलांना खूप महत्त्व आहे. म्हणजे सप्तपदी किंवा होम वगैरे करूनच आपल्याकडे लग्न लावलं जातं. तर मग 25 वर्षापूर्वी तर पडला नसेल, पण आता मुलं वगैरे आहेत काही उमेदवार?
उमेदवार आहेत ना, मुलगी आहे, मुलगा आहे.
मग त्यांच्या वेळेला तरी हा प्रश्न पडेल की नाही की ही 7 पावलं चालण्याचं जे कष्ट करतायत ते नेमके कशासाठी?
नाही नाही, पण आता ते काय झालेलं आहे, आता ते त्यांचे सात पावलं जेव्हा येतील तेव्हा त्यांना तो हे घ्यावं लागेल. आता आमचा आम्हाला विसर पडलेला आहे
विसर पडला वचनांचा.
वचनांचा.
असं म्हणू नका, घरी गेल्यानंतर मग वेगळी वचनं द्यावी लागतील परत. <laughs> बरं, हरकत नाही, मी तुमच्या इथेच या प्रश्नाचं उत्तर सांगते. मला अपेक्षित होतं खरं तर तुम्ही व्यवस्थित सांगाल म्हणून. पहिलं पाऊल की अन्नदात्री हो, तू माझ्या घरादाराला संपन्न कर. कारण आपल्याला माहिती की जेव्हा एखादी नवीन महिला घरी येते तेव्हा स्वयंपाकाचा ताबा तिच्याकडे जातो पुन्हा आणि तिने आपल्याला समृद्ध करावं खाण्यापिण्याच्या बाबतीत. दुसरं वचन असतं बलवर्धक हो, म्हणजे माझ्या पाठीशी सतत उभी राहा. तिसरं पाऊल आणि तिसरं वचन धन देणारी, म्हणजेच संपत्ती मिळू दे तुझ्याकडून आणि तितकंच मी सुद्धा तुला परत करेन. चौथं वचन असतं की एकमेकांना आपण सुखवर्धक होऊया, तू मला सुख दे, म्हणजे देवाणघेवाण जी असते. पाचवं पाऊल संततीवर्धक, आपल्याला उत्तम आरोग्य असणारी उत्तम संतती लाभू दे. सहावं पाऊल म्हणजे 6 ऋतू, म्हणजे संपूर्ण आयुष्यच म्हणू शकतो आपण, सोबत राहू एकमेकांच्या. आणि सातवं, आयुष्यभर एकमेकांना सुखी ठेवू.